नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माणसाला जर दूध जर पोळाला असेल तर माणूस ताक ही फुकून फुकून पितो, परंतु हे ताकच आपल्या ओठाचे सालपटे किंवा आपलं आयुष्य आरोग्य धोक्यात घालत असेल तर मग काय करायचं? आणि हे आरोग्य कशा पद्धतीनं आपलं धोक्यात घालणारी ही व्यवस्था कशा पद्धतीने निर्माण झाली ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आता आजची dnyanraddhaची परिस्थिती. Dnyanraddha मल्टीस्टेट म्हणजे या सगळ्या षडयंत्राचं आणि सगळ्या विश्वासघातीपणाचा एक मोठा अड्डा बनला आहे. या अड्ड्यानं सगळ्या माणुसकीचे मापदंड पायाखाली तुडवत स्वतःचा स्वार्थ कसा सिद्ध करायचा याचीच मात्र प्रचिती या समाजाला देण्याचा प्रयत्न केला. आज वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं समाजाचा प्रवास आणि समाजाचा आशय हा एकमेकाच्या विश्वासावर अवलंबून आहे, एकमेकाच्या अं, सानिध्यावर अवलंबून आहे, त्या पद्धतीचा विश्वास तोडणारी यंत्रणा म्हणून या dnyanraddhaकडे पाहिलं जायला गेलं पाहिजे, अशी परिस्थिती यांच्या अनुयायांनी किंवा यांच्याकडून घडवणाऱ्या लोकांनी आणून ठेवलेली. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीनं आमच्या आयुष्याशी खेळलं जातं, आमच्या भावनेशी खेळलं जातं आणि आमच्या आमच्या विश्वासाच्या जोरावर स्वतःचा मलिदा मात्र कसा वारपायचा हे आता काही लोकांनी चांगलं आत्मसात केलं आहे. कदाचित हे आत्मसात करण्याची जी विद्या आहे ती बहुतेक कुटेंकडून यांना मिळालेली असावी, कारण की या सगळे षडयंत्र आणि सगळे पद्धतीचे पाठीत खंजीर ख खुपसण्याचे जे हातखंडे आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने आता जमू लागलेत. ह्याचे स्पष्ट उदाहरणं आणि त्याचे स्पष्ट पुरावे आता हाती लागू लागलेले आहेत. तत्पूर याचं पूर्ण वर्णन करण्यात पूर्वी तत्पूर्वी एक महत्वाची आणि कळकळीची विनंती आहे मित्रांनो तुम्हाला की मित्रांनो, मंथनच्या माध्यमातून मी वेगवेगळ्या विषयांना हात घालतोय. आपल्या बालमजुरीचा विषय असेल, आपल्या आजूबाजूचा घाणीचं साम्राज्य असेल, आपल्या पाण्याचा प्रश्न असेल, इत्यंभूत प्रत्येक बाबीवर म्हणजे पाकिस्तानमधल्या परिस्थितीवर ज्या पद्धतीने आज टाहो फोडला जातोय या प्रत्येक परिस्थितीवर विषय मांडून आपल्यातली माणूस आपल्यातली जी ज्वलंतपणा आहे आपल्यापर्यंत प्रत्येक माहिती पोहोचावी हाच माझा अट्टहास आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही हे सगळ्यांना या विषयाशी संलग्न होऊन माझा अजून मनोबल वाढवताल, माझं धैर्य वाढवताल आणि या पद्धतीनं या विष या विषयांनाही तुम्ही चांगला प्रतिसाद देताल अशी कळकळीची विनंती करतो आणि आपल्या विषयाला विषयाला पुढे नेतो. ज्या पद्धतीने या dnyanraddhaच्या विषयाशी या दलालांनी खेळण्याचा प्रयत्न केला आहे आणि कुटेकडून एक चांगली रक्कम मिळवून आता जो येणाऱ्या दहा तारखेला क्लबिंगचा म्हणजे या सर्व खटल्यांना एकत्रित चालवणाऱ्याचा जो खटला माननीय उच्च न्यायालय उच्च न्यायालयासमोर चालू होणार आहे. म्हणजे गेल्या वेळेस दहा तारीख मिळाली होती आणि या दहा तारखेमुळे आता त्या बहुतेक माननीय न्यायाधीशांचीही बदली झालेली असावी किंवा ते सेवानिवृत्त झाल्यामुळे नवीन न्यायाधीशांची नियुक्ती होईल. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये आता या दलालांनी कसा फायदा घेतला आणि दलालांनी तुमच्या पाठीत कसं खंजीर खुपसलं याचं थोडंसं तुम्हाला विषय सांगणार आहे. कारण की मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या भावनेची आणि तुमच्या विश्वासाची किंमत यांनी काही रुपयांमध्ये मोजून सर्वसामान्य माणसासोबत फटका करण्याचा प्रयत्न केला आहे. कोट्यांचे काही यंत्रणा असलेली लोक याच्याशी यांच्या संपर्कात राहून यांनी एक चांगली रक्कम उकळलेली आहे आणि जे स्वतःला या सगळ्या गोष्टीचं हित करू आणि सगळ्यांचे मार्गदर्शक म्हणून समजून समजावणारे त्यांनी आता या सर्वसामान्य लोकांच्या अशा पद्धतीनं पाठीत खंजीर खुपसलंय की आता या संदर्भातून यांना या सगळ्या क्लबिंगसाठी एक चांगली म्हणजे चांगलं गुत्त, आमच्या इकडच्या बीड जिल्ह्याच्या भाषेत किंवा आमच्या शेतकी भाषेत याला गुत्त, हे गुत्त यांनी उचललेलं आहे आणि या गुत्त्याची किंमत ही अदा झालेली आहे आणि अजून या किमतीची अपेक्षा त्यांना या दलालांना आहे. त्यासाठी ते घिरट्या पुण्याला आणि पुण्याला घिरट्या मारतायत. परंतु वास्तविक स्वरूपात हा खऱ्या अर्थानं या dnyanraddhaच्या ज्या ठेवीदार आहे यांच्या विश्वासास विश्वासाशी आणि यांच्या या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा उचलून स्वतःची खळगी भरण्याची किंवा स्वतः मलिदा वरपण्याची ही एक पद्धत या लबाडांनी सुरू केलेली. मित्रांनो, यदा कदाचित यांच्या भूलथापाला येऊन, यांच्या गोड बोलण्यात येऊन किंवा यांची परिस्थितीवर विश्वास ठेवून तुम्ही जर कुठं सह्या केल्या असतील तर येणाऱ्या दहा तारखेला किंवा याच्या संदर्भात वेगळं शपथपत्र न्यायालयासमोर सादर करण्याची गरज आज आपल्याला भास भासणार आहे. कारण की ज्या पद्धतीची विषय आणि ज्या पद्धतीचा जो हा भाव यांनी आपल्या स्वतःच्या संदर्भात निर्माण केलाय ना, खऱ्या अर्थानं तोच आमच्या आमच्यासाठी घातक ठरणार आहे. म्हणतात ना, कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ. हा कुऱ्हाडीचा दांडा कशा पद्धतीने गोत्यास काळ होणार आहे याची प्रचिती यांनी आता देऊन ठेवलेली आहे आणि हे प्रचिती येण्याच्या अगोदर मी तुम्हाला सचेत करतोय. कारण गोड बोलून फुलथापा भुलथापा मारून स्वतःच्या मतलबासाठी तुमच्या कुठल्या ना कुठल्या बाबीवर सह्या घेणं आणि या सह्या घेऊन हे कागदपत्र सगळे माननीय उच्च न्यायालयासमोर स्थाप सादर करून हे सगळे प्रकरण एक ठिकाणी चालवण्यासाठी करण्यात आलेला हा मोठा षडयंत्र आहे. वास्तविक स्वरूपात हे सगळे प्रकरण एक क्षेत्राखाली चालू शकत नाही, कारण की दिलेले जे काही फिर्यादी आहेत किंवा दिलेले जे घटनेचे वर्णन आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. प्रत्येक ठिकाणीची फिर्याद ही एका शाखा अधिकारीला, तिथल्या स्थानिक कर्मचाऱ्याला किंवा कुटेंसोबत काही तिथली मंडळी सुद्धा या फिर्यादीमध्ये नोंदवण्यात आलेली.
त्यामुळं बहुधा तर न्यायालय या गोष्टीच्या क्लबिंगच्या निर्णयाशी असहमत असेल, तरीही यांच्या वकिलाने अजून कसल्या पद्धतीचे हातखंडे वापरून जर या प्रकारची सहमती तुमच्या असल्यामुळं ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला करण्यात येईल आणि हे प्रयत्न त्या कुट्यांच्या पत्त्यावर चांगल्या पद्धतीने पडेल. वास्तविक स्वरूपात हे सगळं जे अट्टहास आहे ते तुमचे पैसे सोडवण्यासाठी आहे. कारण की जोपर्यंत तुमचा ज्या पद्धतीचा मानसिक ताप आणि जसा मानसिक छळ या कुटे महोदयांनी किंवा यांच्या आजूबाजूच्या लोकांनी केलाय ना, त्याचा घ्या या या संदर्भातून चांगलाच प्रायश्चित्त करण्याची वेळ आता त्यांच्यावर आलेली आहे. परंतु ह्यांच्यातली जी म्हणतात ना मरता क्या न करता, त्या पद्धतीने ह्या मेलेल्या मरणाऱ्या लोकांनी आपल्या संरक्षणासाठी आपल्या जवळची माया म्हणजे आपल्याकडला पैसा चांगल्या पद्धतीने वापरून या लोकांना अशी भुरळ घातली की ह्यांनी हे तुमच्यासोबतच गद्दारी केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे आपण मूळ म्हणजे संघर्षातून उभे राहिलेले आणि ठाण्याचे ढाण्या वाघ अनंत गीते साहेबांचं वाक्य माहिती आहे आपल्याला, गद्दारीला माफी नाही. पण हे गद्दार कोण आहेत आणि हे गद्दारांनी गद्दारी कशासाठी केली हेही आपल्याला शोधणं गरजेचं आहे. आणि या शोधलेल्या गद्दारांना खऱ्या पद्धतीनं योग्य तो धडा मिळवणं म्हणजे या कुटेचं क्लबिंग न होणं म्हणजे ह्यांना दिलेले पैसे पुन्हा यांना हात घालून वकावे लागतील. त्यासाठी ठेवीदार मित्रांनो, खऱ्या अर्थानं यांचा निपात बाकीच्या गोष्टीपेक्षा या पद्धतीने जर आपण शपथपत्र देऊन आपल्या पद्धतीने आपण भक्कमपणे उभे राहून जर न्यायालयासमोर हे निर्दर्शित करण्यात आलं की आमच्या विश्वासाला यांनीच आमच्याच लोकांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय आणि यांच्या मतलबासाठी आमचा हल्या मारलाय, जर ही पद्धत आम्ही अवलंबली तर शंभर टक्के यांनी ज्या पद्धतीच्या उचली किंवा ज्या पद्धतीचे गुत्ते घेऊन तुमच्या विश्वासघात करण्याची पद्धत केली आणि ज्या पद्धतीने आधीच म्हणलो मी तुम्हाला की दूध पोळ्यानंतर माणूस ताक फुकून फुकून पितो, पण हे ताक जेव्हा आमच्या ओठाची किंवा आमच्या आतड्यांना जर सडवत असेल आणि याच्यातल्या चुन्याचं प्रमाण जास्त करून आमच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर त्याच पद्धतीचा प्रयोग या दलालांनी स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला आहे. मित्रांनो, कसं असतं, विश्वास कमवायला खूप वेळ लागतो. विश्वास हा कसोटीवर घासून घासून मिळत असतो, परंतु विश्वास गमवायला एक मिनिट लागत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा या गोड बोलणाऱ्या दलालांनी तुमच्याकडून चांगल्या पद्धतीने करून घेतलाय, याची प्रचिती आणि याचे पुरावे मात्र आमच्या हाती लागलेत. गेल्या या दलालांनी दलालांनी गेल्या काही दिवसापासून कशा पुण्याच्या गिरट्या सुरू केल्या, पुण्यात जाऊन आपली मतलबाची दुकान चालवण्यासाठी कशा पद्धतीने पैशाची बोलणी करण्याची प्रयत्न केले, तिथून पैसे कसे आणले, याचे सगळे भक्कम पुरावे आमच्या हाती लागलेले आहेत. पण या दलालांना एक विनंती आहे की खऱ्या अर्थानं तुम्ही हा लोकांचा सौदा करत नाहीत, लोकांच्या विश्वासाचा सौदा करत नाहीत. ते यांनी कमवलेल्या विश्वासानं, जी आई ज्या पद्धतीने विश्वासानं आपली सगळं तन मन धन देऊन तुम्हाला वाढवते ना, त्या पद्धतीच्या विश्वासाच्यावर तुम्हाला यांनी अंकुरित केलेलं आहे. परंतु तुम्ही याच आईचा खऱ्या अर्थानं काही पैशासाठी याच आईला धोका देऊन स्वतःची खळगी भरण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ लाटण्यासाठी आणि स्वतःला मलिदा वरपण्यासाठी जो प्रयत्न केलाय ना, खऱ्या अर्थानं त्याला परमेश्वर कधी माफ करणार नाही आणि हे ठेवीदार ही कधी माफ करणार नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्ही जी चूक केली आहे ना, ती चूक तुमच्या तुम्हाला तुम्हाला तरी भोगावीच लागेल, पण तुमच्या येणाऱ्या पिढींना सुद्धा याचा मनस्ताप चांगल्या पद्धतीने होईल. कारण की ताठ मानेने यांना जगता येणार नाही. कारण की आधीच होरपळलेले, आधीच पळालेले लोक इतके हतबल आहेत की त्या पद्धतीने ह्यांना यांचा पैसा कसा परत मिळेल याचा अट्टहास आम्ही सुद्धा करतोय, बाकीचे प्रशासन यंत्रणा करते, पण तुम्हाला मात्र या सगळ्या लोकांच्या मड्यावरचं लोणी खाण्याची जर खरी हौस असेल ना, आणि ती केली आहे तुम्ही, पण तरी पण तुम्हाला विनंती आहे, अजूनही तुमची सत्सग विवेक बुद्धी जाग्यावर ठेवा आणि केलेल्या दग्याला कसं वापस करता येईल किंवा ते कागदपत्र कोर्टात न सादर करता येतील याच्याकडे तुमची बुद्धी चालवा आणि खऱ्या अर्थानं लोकांशी प्रामाणिक राहा, एवढीच विनंती करतो. नमस्कार. कट करू.